अ शिवलाल बुवा चालत नाही का सोकर इकडे मस्त बसून गेले तुम्ही. हा काही विचार नाही दुसऱ्याला तुमचा चालाचा. हा झाला ना आपला वेळ, चालत नाही का?
हो हो जाऊ ना राजा झुम्मर, सोकारली तर जाच लागणार आहे. आताच आपलं मेन गेम आहे, वर कमी काढायचा आता तर टाईम आहे आपला, आता जाऊ नाही का आपण? हा जाऊ जाऊ जाऊ. हो 5 मिनिट थांब जाऊ. हो काय वाजलेस का? 5:30 वाजले. हा 6 वाजताचा टाईम आहे ना आपला. हा टाईम टू टाईम चालायचं. हो 6ला जायचं ना 8ला वापस यायचं घरी सकाळी. हा बरोबर नाही का? टाईम टू टाईम चालायला लागते. एवढ्या लवकर जाऊन काय तिथं कशा काढायचा का?
मग ते लाईने म्हणेल मोबाईल ना शिवलाल भाऊ, माहिती आहे का तुम्हाला? हा लवकर यायचा लवकर यायचा करते ना, म्हणून म्हणून राहिला मग लवकर चला. 10-15 मिनिट लवकर गेलं तर काही होऊन राहिलं का?
पहिले काय राजा तिथं 2 वाजता ये म्हणते, मग आपण बैलासारखं 2 वाजता जायचं का? हा आपण आपल्याच टाईमवर जायचं, जो टाईम आहे ना त्याच टाईमवर जायचं. म्हणजे चुमडी आणली का तू ना? तुला चुमडी सांगितली होती मी ना, ते आणली का?
मला काय सांगितलं शिवलाल भाऊ तुम्ही चुमडी ना मुमडी काय जे काय लावून राहिले तर मला जर सांगितली असती तर मी आणली असती, पण चुमडी पाहिजे काय म्हटलं, कोणतं काम आहे चुमडीचं?
अरे वा झुमऱ्या, बिनाकलीचा कांदा तळले का तू? मावीन संध्याकाळी आपल्याला पाटलाचा चना गायब करायचा आहे. आता ते चुमडी गिमडी लागत नाही का खुल्या नेशिंग तिकडे बाजारात विकाले? हा वावरातून एखादी जाताना कोणाला दिसलो आणि आपल्या हातात चना दिसला नाही तर पाटलाला ना सांगून का? म्हणून म्हणून राहिलो एखादी चुमडी घेतली तर कोणाला दिसत नाही ना, काही नाही दिसलो कोणाला सांगता येते, चारा होय असं होय तसं होय, हा काही सांगून देता येते. हा म्हणून म्हणून राहिलो चुमडी घेतली नाही का एखादी?
असं आहे का शिवलाल भाऊ तुम्ही? पण मला काय तुम्ही पहिला सांगितलं नाही चुमडी आणतो का काही, मी नाही तर आणली असती बा. आता तुमच्याच घरची घेऊन घ्या एखादी, हा घेऊन घ्या तुमच्याच घरची.
माझ्या घरी हाय नाही राजा झुमऱ्या होत्या तर मी आजच कोणतं आणलं. हा एक काम कर, तूच घरी जा आणि त्याच घरून घेऊन ये. माझ्या घरी आहे नाही तर घेतले असते मी.
आता वापिस जायला नाही मुराद बा शिवलाल भाऊ, तुम्ही चुमडी घेऊन घ्या तुमच्या घरची. हो ते गहू आहे त्याच्यामध्ये, ते एखाद्या टोपल्यात डबे डुब्यात काढून घ्या आणि ते चुमडी घेऊन घ्या. हो मी काय जात नाही माझ्या घरी. हो 3 वेळा घरी जाणार पहिले सांगितलं असतं तर आणली नसती का मी ना? पहिले सांगत नाही ना काही नाही, बघता सांगता तुम्ही आता म्हणते घरी जाय, आता नाही जात मी घरी.
बरं बरं नको जाऊ ना बाबा, पण बमलू नको ना राजा, काय आवाज का काय होती हा पुरा गावाला सांगता का? आज संध्याकाळी पाटलाचा चना गायब करून राहिलो म्हणून आम्ही. हा माय पण जरा कमी बोंबलत जाणार राजा.
मी काय नाही म्हटलं पाटला त्याच्या काय म्हणून आलं म्हणून, आम्ही चुमडी म्हणून आलो, मी चुमडी घरी आणायला वापस जात नाही. मी हे म्हणून राहिलो तुम्हाला. हो मी ते नाही म्हटलं. हो चालले मोठे सांगून राहिले तर. हो घ्या तुमच्याच घरी चुमडी घ्या, चला लवकर. हो पाटील ममल ते मग.
हो हो थांब बाबा घेतो. माय पण त्याच्या घरून म्हटलं नाही म्हणते का जात नाही म्हणते आता. बरं जाऊ दे म्हणा, मी पण घेतो माझ्या घरची आज काही करून पाटलाचा चना गायब करायचा आहे आणि तिकडं दलाली म्हणून निघायचा आहे. एखादा भाजीवाला गेला होता भेटला त्याला जातो लेका लिकून जाऊ बा भेटेन तो काही भेटू ना. हो जे पैसे होईन तेच खरं. हो चला घ्या लवकर तुम्ही जावा आता. हो आज कोणी हलतेत गेम करायचाच आहे. शिवलाल होणं झुमर बुवा सोगारीला येत नाही गले काचे. माय पण पाहुण्या सही झाले तरी पण पत्ता नाही आता. माय पण पैशाच्या वेळेस म्हणून माय एवढे झाले आणि तेवढे झाले, आणि आता टाईम नाही दिसून राहिला, दिले साई वाजून राहील तरी पण पत्ता नाही. थांबा म्हणा, हो, पैसे घ्यायला तुम्ही मग बरोबर. आता टाईमच लिहून ठेवतो ना मी. हो किती वाजता येते किती वाजता जाते. हो लेट आले का पैसेच काढतो यायचे. थांबा तुम्ही. हो पैसे मागायच्या वेळेस हो सांगतो तुम्हाला. ते होय का?
हा शिवलाल भाऊ लाईने पाटील वाटच पाहून राहिले आपले, ते बा वरचा बसल्या झोपडीवर आपले वाट पाहून राहिले वाटते बा.
हो थांबा ना म्हणा बाबा, आलोच ना संध्याकाळी गेम करतोच ना म्हणा तुमच्या चण्याचा. आज केल्या बगैर राहतो का? आज हुकला नाही पाहिजे आपला गेम. झुमरा लक्षात ठेवतो, आज कोणी हलदेत आपल्याला. हा आपला गेम करायचाच आहे म्हटलं.
हो करूच ना शिवलाल भाऊ, पण पाटलाला माहित नाही पडणार का? एवढा मोठा त्याचा चना काय भाऊ, ते विचारा नाही का आपल्याला कुठं गेला काय गेला? मग काय सांगायचं म्हटलं पाटलाला, कसं काय करायचं बा?
तू त्याचा काय टेन्शन घेऊन राहिला झुमरे? अबे मी आहे ना, मी राहिला टेन्शन घ्यायला लागते का? हा सांगतो मी बरोबर. हो त्याला बरोबर सांगतो. हा तू काय भिऊ नको, फक्त आज संध्याकाळी म्हटलं गेम करायचा आहे म्हणजे करायचा आहे. हो, कोणी हेल्दी
करू ना तर बाबा, पहिले चला तर खरं वावरात चला, ते पाटील वाट पोर आले ना, चला पहिले. हो, बघ मग ते गेम करायचं चला.
ते होय का लेका जीवन राहिले मायाबीन दिसून राहिला बरोबर. हो हो तेच होय तेच होय, शिवलाल भून झुमर बुस होय. मायाबीन बरंच मुंगीसारखं चालत येऊन राहिले हे तर. हो, दारू प्यायला चाल म्हटलं तर बाबा पळत चालन, आता बा कशी मुंगीसारखे येऊन राहिले. या तुम्ही, हो सांगतो तुम्ही या. हो याच्या गोष्टी इथं येऊ नाही होते बरं, पण हे लेकाच्या रस्त्यानं करन, पण इथे येऊन नाही करन. मार लेकाच्या मुंगीसारखं चालत येऊन राहिले, काय ज्या गोष्टी करून राहिल्या काय नाही काय माहीत बाबा देव जाणे. पण लेकाचे लवकर नाही राहिले, वाट पाहूनच पाहून राहिले मी, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन. मार लेकाचे पाय मोजे देऊन राहिले, कायच्या गोष्टी करते काय करते काय माहीत बा. काय बा शिवलाल भाऊ झुमर बशा कोणत्या गोष्टी करता बा तुम्ही? मी मंगंटापासून इथून तुमची गंमतच पाहून राहिलो. मी म्हणून राहिलो आता येन मग येन, आता येन मग येन, तुमचा आता पत्ता नाही. तुम्ही मस्त गोष्टी करत आराम आरामची मुंगीसारखी येऊन राहिले. हा मी तर वाट पाहूनच राहिलो एवढ्या वेळचा.
हो तर आता आलो ना मला रे पाटील, आलो ना आम्ही.
काय आले म्हणता झुमर भाऊ, तुम्ही तिथून इथपर्यंत आले, किती वेळ लावला? आम्ही पाहूनच राहिलो. मी म्हणून राहिलो आता येन मग येन, हा तुमचा पत्ता नाही बा. मारा ना आराम चिरून आल्या गोष्टी हाणत. हा जरा म्हटलं गोष्टी इथे हाणता येते, लवकर येत जा. हो हो लाईने पडेल, लवकर वाजता आलो बा. अजून किती लवकर आहे? हा बरोबर 6 वाजता आलो ना आम्ही. हो 6 वाजता आले, पण जरा लवकर येत जा ना, आम्हाला घरी गेल्यावर तिकडे ढोरे गिरे बांधायला लागते ना, म्हणून मुराल जरा जा. हा अर्धा तास लवकर शिवून जात जा. बरं उद्यापासून लाईने पटेल लवकर येत जाईन बा. हो, अर्धा तास लवकर म्हणजे 5:30 वाजता येऊन जात जाईन आम्ही. 5:30 वाजता येऊन जात जा. कसं मला तिकडे घरी गेल्यावर ढोरे गिरे बांधा लागते, हा मग वेळ होते ना, म्हणून म्हणून राहिलं लगेच मी सकाळी लवकर येत जाईन, तुम्ही लवकर जात जा बा घरी, काही विषय नाही त्याच्यामध्ये. माहीत नाही तर सायकल दिसून राहील राजा, सायकल आपल्या कामात पडून सकाळी. हो लाईने पडला आणली वाटते. अरे लाईने पडेल सायकल तुम्ही आणली का? हो हो लाईने पडेल मीनच आणली ना बाबा. काय ते गाडी चालू चालू ते पाय आखडून जाते, म्हणून म्हटलं सायकल काढा म्हटलं, आज तर सायकल घेऊन आलो मी बुड्याची. असं का? मी काय म्हणतो लाईने पटेल सायकल राहू दे ना मग आमच्यासाठी. हा आम्हाला जर अर्जंट काम पडलं दोघांमध्ये एकाला घरी जायचं, आता लवकर जाता येते बा सायकल ना, राहू दे आमच्यासाठी. नाही ना शिवलाल भाऊ तसं जमन नाही ना, तिकडे बाबाजी बोंबलं ना, त्याची सायकल घरी नाही नेली तर. हा घेऊन जातो बाबा बोंबलं तिकडे बाबाजी. आता संध्याकाळची तुमच्या बाबाजी घुमते तरी का? हा, मोठे पाटील संध्याकाळ सायकलनं घुमते तरी का? काय घुमन तर पैदल घुमते ते. हा लगेच संध्याकाळची राहू देत जा, सकाळची घेऊन जात जा म्हणा बा. हा कसं आम्हाला जरा अर्जंट काम गिम पडलं, काय घरून फोन येते, काय तब्येत होते, काही ना काही होतच राहते, म्हणून मुराला जरासं अर्जंट काम जर पडलं जा तर सायकल राहते लवकर जाणं होते. बरं ठीक आहे राहू देतो मग, काय सांगतो बाबाजीला सकाळी घेऊन जात जा म्हणे, संध्याकाळी आणून ठेवून देत जा तुमच्यासाठी. नाही बरं सांगतो मग. हो आता जमलं बा लाईने पटेल, जा मग तुम्ही, आता आलो आम्ही, करतो आम्ही सोगारी आता. बरं चला मग जातो मी, पाहता बरोबर सोगारी करता बा. पता आपला चरा निघाला आहे, भरले गाठी भरले चांगले ठणठण गाठी भरले. पाहता म्हटलं बरोबर सोगारी करता जनावर पाहता संध्याकाळचे. आजचा चौथा दिवस ना लाईने पाटील आमचा, एक तरी झाड तुम्हाला खाल्लेलं दिसते का जनावराला? हा इकडे तिकडे जरी झाला का सांगा तुम्ही? नाही नाही तसं काहीच नाही दिसलं मला. बाकी तुम्ही सोगारी करी चांगले करू राहिले, पण मी सांगून राहिले तुम्हाला कसं आता आपला चना भरला ना, हा बस आता पुढच्या हप्त्यात सोंगाचाच आहे आपल्याला, म्हणून म्हणून राहिलो. बिंदास राहा लाईने पटेल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचं एकही झाडीकडलं तिकडे होऊ नाही देत मी. हो झालं तर म्हणता मला. हो ते दिसून राहिला ना मला, तुम्ही सोगारी का चांगली करू राहिले ना. चालेल येतो मी, जातो, मला तिकडे ते ढोरं गिरं बांधायला लागते बाबा. हो एवढ्याच्या अजून बाबाजी चिल्लाते. चालेल आता येतो मी.
अरे च्या मामी शिवलाल भाऊ या का हो शिवलाल भाऊ, माया तुमचं मला काही समजत नाही. तुम्ही लाईना पाटलाला म्हणे बिंदास राहा म्हणे, मी चांगली सोकारी करतो म्हणे, तुमचं एकही झाड इकडल्या तिकडे होऊन येतात म्हणे, आणि झालं गेलं मला म्हणा म्हणे. हा आपण एवढा एवढा मोठा चना गायब करू, ते तर पाटलाला दिसणार आहे, डोळ्यात दिसणार आहे. हा मग ते आपल्याला काय म्हणा? हा या विचार केला का तुम्ही?
काय म्हणणार आले लाईने पाटील, त्याला सांगू ना आपण एखादा म्हणा 25-30 रुपये आले म्हणा, रप रप खालेच बुडले म्हणा, ते पण आम्ही लवकर हाकलले म्हणा ते. अरे तेवढा खाल्ला म्हणा बा, त्याच्यात आमची गलती आहे का म्हणा बाबा? हा त्याला सांगू, काही टेन्शन घेऊ नको तू, आम्ही सांगतो बरोबर. हो तू फक्त हावल्यावर लावतो.
बरं बा तुम्ही म्हणता तसे मग आता करत का गेम? हा तुम्ही तर कट नाही करू राहिले, एकही झाड तोडून नाही राहिले. हा घ्या मग लवकर लवकर तोडा, चुमडीमध्ये भरा, सकाळी चालले दादा मग तुम्ही जा, मी काय जात नाही दलालीत फलालीत.
तरी मीच जातो ना, तुला नाही पाठवत तिथं, तिथं माझ्याच काम आहे, मीच जातो, मी चिकतो बरोबरच्या ना. हा बघ तिथं लाईने पाटील जर लवकर आले हा तर तू बरोबर त्याला हँडल करून घेतो. हा काय म्हटलं?
बरं बरं ठीक आहे ना मग शिवलाल मग, पण लवकर ये ना म्हटलं जमेपर्यंत.
हो तसं तर लवकरच येतो मी, पण नाही देणं झालं लवकर तर सांगून राहिलो. हा पाटील तर पाटील जरा हँडल करतो.
बरं ठीक आहे ना मग तोडा ना चना, आता सोडून ठेवून देऊ. हा उद्या चालेल दादा मग तुम्ही सकाळी. हा तोडू का मग इथचा?
अभि इच्छा कुठं, इच्छा मधातला तोडता करायचा आपल्या जवळचा, ते म्हणून तुम्ही नस तोडला म्हणून एक साईड तिकडं त्या धुऱ्याकडला घेऊन आपण. हा तिकडून आले म्हणा रोई, तिथंच खाल्ला आणि तिकडंच पाहिलं म्हणा आम्ही हाकललं तर. हा सांगा लिहून जाते आपल्याला. आता तिकडं चाल, तिकडं धुऱ्याकडं.
बरं चला ना मग तोडून घेऊ. हा चुमडीमध्ये भरून घेऊ, मोकळी होऊन जाऊ.
हो थांबणं जाऊ ना, आता कसं आतापासून तोडून ठेवता का मग तो चिमून जायन. हा मस्त पायटा पायटा तोडू म्हटलं, 4 वाजता 4 वाजता सुटू, नाही तरी आपण झोपत तर नाही, 4 वाजता तोडून घेऊ आणि मग मी तसं चाललं जाईन अंधारा अंधारात. हा लवकर येऊन जाईन तिकडून, काय कोणाला माहिती नाही पडत ना काहीच नाही. हा आता नाही तोडू, थोड्या वेळानं तोडू आपण 4 वाजता.
बरं बा तुम्ही म्हणता तसं. हो जेव्हापासून तेव्हा. हो तुम्हीच कर्ज करता, तुम्हीच आहे जे काय आहे ते, हो, आपलं काय आहे ना त्याच्यामध्ये. हो, फक्त पाहायला म्हटलं. हो कोणाला सापडलं नाही पाहिजे बाबा, नाही तर बस आज जर घरावर गोटे.
मी राहिलो रे ते करायच्या घरावर कुठे, शिवलाल म्हणते ना शिवलाल, मग आपण किती कांड करून चुकलो ना माहित नाही का तुला? हा एकतरी आले का घरावर गोटी, एकतरी डा. हा सांग तू मला.
हो तसं आजपर्यंत काय झालं नाही म्हणा, कोणी आलं नाही का काही नाही, काही झालं नाही, पण एक गोष्ट सांगून राहिलो मी. हो.
काहीच नाही हो, तू काही टेन्शन घेऊ नको, बिंदास राहा, काही झालं तरी मी पाहून घेईन.
हो आणि ते सायकल कुठे गेले शिवलाल मोदींची ना झोपडीपाशी होती ना, ती दिसून नाही राहिली सायकल. हा कुठे नेली का तुम्ही?
हो ठेवली आहे मी ना सायकल, त्याचं काही टेन्शन घेऊ नको, मी ठेवल्या बरोबर ठेवली. लय मोठा गायब केला का रे झुमर आपण ना? हा लय नाही दिसून राहिला ना, थोडासा दिसून राहिला ना.
जाऊ द्या ना आता, केल्यावर विचारता का लय गायब केला का म्हणून? आता केला तर केला, जेवढा केला तेवढा. आता लवकर आता. हो, 4 साडेचार झाले आता. हा जा लवकर लवकर इकडे दलाली तर मी थांबतो वावरात. हा जरा लवकर येता म्हटलं.
हो मी बात जातो आणि बात लवकर येतो. हा तू फक्त पाहतो लाईने पाटील जर आले हा त्याला बरोबर प्रेमाप्रेमानं सांगतो ते हा 25-30 रुपये होते म्हणा. हा बरोबर सांगतो, नाही तर मी येतोच म्हणा तोपर्यंत. हा जर नाही चाललं तर सांगून राहिलो. हा बरोबर सांगतो म्हटलं त्याला प्रेमानं.
हो सांगतो मग जसं जमत तसं. मग आम्ही प्रेमानं कसं सांगा ना काय मला काय समजा, तुम्हीच लवकर येता बाबा. मला काय जमत नाही ते सांगणार मग ना. हा तुम्ही येता म्हटलं लवकर येता जरा.
बात येतो मी गेलो की आलो, एखाद्या दलालाला पाहतो नाही एखाद्या भाजीपाल्याला दुकानाला त्याला देऊन देतो उंड्या. हा जे देऊन ते पैसे नाही. हा एकदम भावभजी करत बसत नाही.
हो जा मग शिराल बुवा लवकर, मग थोड्या वेळाने दिवसच निघते. आता अंधारात चालले तर कोणाला दिसत नाही ना काही नाही. हा जा मग लवकर.
हो चाललो मी, पाहतो मग बरोबर. हो तिकडली सायकल घेतो ना, बस तुम्ही.
काय आहे तुमचं मगांपासून मंदा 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 मंदात करून राहिले, काय आहे का म्हटलं तुमचं? हा ते थैली घेऊन मंदात उभी होऊन गेले, काय घ्यायचं तुम्हाला? नाही नाही भाऊ, मला काही घ्यायचं नाही आहे. मी हरभरा आणला दलाली तिकाले, तेच घेऊन आलो मी हरभरा. हरभरा आपला चना आता घेऊन आला मी काले. असं हरभरा आणला का आणि ते उलीचाच आणला वाटते ना, एका तुमडी दिसून राहिली. हो आता काय करता बा, गरीब कास्त कराय मी. हो सायकलवर आणलं बा, जेवढं झपवते तेवढं आणलं मी ना. हो जेवढं झपवलं माझ्याकडून एवढं आणलं मी ना. बरं जाऊ दे, जेवढं आणलं तेवढं. काय किती किलो आहे अंदाजानं? तरी पण माझ्या अंदाजानं 25 ते 30 किलो आहे बा. हो चांगला दाबून भरला आहे मी ना. हो नाही तर मग काट्यावर मोजून घ्या ना तुम्ही. हा एक काम करा, काट्यावर मोजून घ्या. हा ते काट्यावर मोजायला नाही पुरत का? एकच थैली आहे तुमची आणि ते मोजायला पुरते का? हा एक काम करा तुम्ही 500 रुपये घेऊन घ्या त्याचे. हा 25 किलो आहे म्हणता ना तुम्ही. हा 20 रुपयाच्या भाडा ना. हा 500 रुपये घेऊन घ्या, मोकळे घेऊन जा. हो कसं बरं देऊन द्या का 500 म्हणते. हो जाऊ दिला का देऊन द्या. हो काय करता 250 250 ते दोघायले. हो बरं घेऊन घ्या घेऊन घ्या. हो द्या बा 500, जाऊ द्या, काय करता गरीबाले आता. हो देऊन द्या 500 देऊन द्या लेकाले. हो ना जास्त वाजता आणत जा बा, कसं मोजायला पुरते नाही ते एक थैली मोजायला पुरते का? हा तुमच्या विचारा ना. हा जरा जास्त आणत जा उद्यापासून. हो हो पाहा लागन भाऊ, उद्यापासून एखाद्याच्या गाडीवर आणत जा लागन. हो कसं आता सायकलवर जास्त झपावत नाही, 25 किलो झपावते. हा उद्यापासून पाहा लागन एखाद्याच्या गाडी गिडीवर आणा लागन. हो तुम्हाला जसं जमन तसं घेऊन यायला काले. हो या तुम्हाला पैसे द्या, इकडे या थैली घेऊन ते.
अरे च्या मग आम्ही शिवलाल भाऊ याचा पत्ता नाही आणि लाईन पडेल नाही गेले. आपण आता यायला काय सांगा ना, काय तर बाबा काय समजून नाही राहिलं. ते शिवलाल भाऊ कवा येत ना काय तर.
काय म्हणते झुंबर भाऊ, आलते चना संध्याकाळी चरात द्याले की नाही आलते?
आलते ना मला लाईन पाटील, तर समोर दिसून नाही राहिला का तुम्हाला चना खाल्लेला? अहो, चांगले 30 ते 40 रुपये होते. अहो, काय सांगू तुम्हाला, आम्ही तरी मग लवकर सागलला तरी मग त्याने चना खाल्लाच. हो.
अरे बापरे, 30 ते 40 रुपये? हा आम्ही किती खाल्ला बा चना?
या ना पाहा ना लाईन पाटील, या या पहा तुम्ही किती खाल्ला या इकडं.
अरे बापरे, बराच चना लांबवला झुंबर भाऊ. आम्ही तुम्ही काय करू राहिले, दोघा जण होते ना तुम्ही? हा दोघा दोघा ना सोगारीले.
हो आम्ही दोघांनी हाकलले ना मग लाईन पाटील, पण रुईच लय होते ना, 40 रुपये होते मग 30 ते 40 रुपये. काय म्हणते एवढा रुपयाला हाकला टाइम नाही लागत का? हा तरी पण आम्ही लवकर सागलले. हो त्याला जास्त वेळ नाही लावला बा.
तरी पण लय चना खाल्ला ना झुमर भाऊ, माय पण लयच लांबवला ना बाबा. तुम्ही दोघं जण काय करू राहिले होते? हा दोघं दोघं आहे ना, दोघं दोघं सोकारीला ठेवले, माय पण अशी सोकारी करू राहिले का तुम्ही?
नाही रे पण लाईन पाटील आमची काहीच गलती नाही बा. एखादा म्हणा 40 रुपये येन तर त्याला हाकला टाइम नाही लागत का? हा तुम्ही सांगा ना.
मायबीन 40 रुपये हे कुठून आले लेकाचे? मासावर द्यायचे होते का म्हणा? आणि शिवलाल भाऊ कुठे गेले? हा हे शिवलाल भाऊ दिसून आले कुठे गेले म्हटलं?
आता काय सांगा यायला, शिवलाल भाऊ कुठे गेले तर सांगू चना इकायला गेलो म्हणून तुमच्या वावरातला. माफी नाही शिवलाल भाऊ पत्ता नाही यायचा. अरे लाईन पाटील ते नाही का संडासले गेले, संडासले. हो तुमची सायकल घेऊन गेले ते संडासले.
असं संडासले गेले ना, इकडे एवढा मोठा चना खाल्ला आणि तिकडे संडासले गेले ते. थांबा येऊ दे दिले झाडचं द्यायची. मायाबीन किती मोठा चना लांबून टाकला, कोणते रुई होईना काय व्हायचं. मायाबीन 30 ते 40 रुपये होते म्हणते. कुठून आले होते ते?
इकडून झालं लाईन पाटील सर नाही इकडे हाकललं मग आम्ही. हो काय सांगू तुम्हाला, हाकला तेवढं आमचं का? हो, पडलो मी 3 वेळा रेल हाकलता हाकलता मग एक रुई मला मागून मारून राहिला आता. हो काय सांगू तुम्हाला. हो पण आम्ही हाकललं, कसे गेले आम्ही हाकलले. हो तरी पण लई कमी चना खाऊन दिला तुमचा. हो नाही तर तो झाबरूचा आबाजी गिबाजी असतो ना, फार चना लांबवला असता. आम्ही होतो म्हणजे एवढा मोठा चना तरी वाचला तुमचा, उलीचाच खाऊ दिला.
अरे ओ झुम्मर भूक उलीचा झाला का राजू या? आम्ही लय मोठा खाल्ला ना चना, उलीचा आहे का तो?
आता आमची चालली गरज आहे का लाईने पाटील? आमचं जे काम होतं आम्ही ते केलं. हा रुई आले, आम्ही हाकलले, पण ते आगाच्या पार रुई होते ना 40 रुई. हा कायले म्हणते तुम्हीच पाना बाबा, हाकला टाइम नाही लागणार का? हा म्हणून तेवढा ते तेवढा खाऊन टाकला चना. हा तरी मग आम्ही लवकर हाकलले. हो.
अरे लाईने पाटील आले का तुम्ही? पाहा ना बा, कालचा रुयाचा धिंगाणा का रुये का काय होई ते?
हो तेच तर सांगून राहिलो शिवलाल भाऊ, मी लाईना पाटलाले 30 ते 40 रुई होते नाही शिवलाल भाऊ? हा तेच सांगून राहिलो मी यायले.
10 रुई वाढवले वाटते बा झुमरनं. पण मी त्याला 25 ते 30 सांगितले होते, तिने 30 ते 40 सांगितले. बरं जाऊ द्या, बरं आहे. हो ना लाईने पाटील, येईल काय रुई का काय होते 30 ते 40 रुई? हा माझ्या एवढे रुई होते ना, काय किती हाकलणार आहे आम्ही? हा तुम्हीच विचार करा ना, हा किती हाकलणार आहे? हा जरूर पडलो मी हाकलता हाकलता, मग तो झुमरे वाचला 4-5 वेळा. हा मग तरी पण हाकलले आम्ही. मग अजून काय सांगू बा तुम्हाला? माझ्या बिन आता शिवला भाऊ करा कसं, पाऱ्या रुयाने चुना लावून टाकला ना. हा किती मोठा चना गायब करून टाकला ते ना. आता काय करतं लाईने पाटील, जे झालं ते झालं. आता नशिबाच्या वरचं काय आहे नाही बाबा. हा जे तुमच्या वावरात होणार होतं ते झालं. पण एक मी गोष्ट सांगतो, आमच्या जागी जर दुसरं कोणी असतं ना, हा त्यानं पार चना लागून दिला असता. पण कोणी रुईच्या वडे होते का हाकलणार नाही होय, पण रुई मारायला हवे. मग अजून काय सांगू तुम्हाला? कसं काय आता मायाबी झालं, भावाची भावाची बोंबल त्याचं मानावानं झालं. आता घरी जाऊन भावाची शिवा खात लागते. आता कसं करावं ना काय काय समजून नाही राहिलं. बरं चला येतो बा लाईने पाटील आम्ही आता, तुम्ही आले ना जातो आम्ही आता घरी. हो जा बा जा, हो लवकर येतो 5:30 वाजता. मायाबीन आज अजून संध्याकाळी काय करते काय ते रुई. हो पाहिजा म्हटलं आज तरी पाहिजा. हा आता संध्याकाळी पाहिजा म्हटलं रुई काय करते काय ते पाहिजा बाबा. हो काळ्या घेऊन राहायचं चांगले. नाही नाही आज काळ्या घेऊनच राहायचं आम्ही. हो आज तेल येऊच नाही त्यात, आज आले की बस लांबला तेले. मायाबीन त्याने आपला किती मोठा चना लागून टाकला. हा उद्या तुम्ही बिनफिकर राहा, येऊच नाही देत तेले. हो बरं जा मग जा, हो जा तुम्ही. हो पाय तुम्ही आता काय करायचं होतं. का मित्रांनो असा आपला व्हिडिओ, हो तुम्हाला आपला गेम कसा वाटला सांगा. हा आपला व्हिडिओ मधला गेम कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनल नसेल ना चॅनल सबस्क्राईब करा, पुढचा पार्ट बनवू का ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि कमेंट करून नाही राहिले तुम्ही करा कमेंट आणि लाईकही करा. आणि आपल्या चॅनल नसेल ना चॅनल सबस्क्राईब करा. हा तर आता भेटून पुढे व्हिडिओमध्ये. राम राम.